ही बघा, ही माझी मम्मी आहे.
कुठे थांब, दिसत नाही.
हा.
हा
क्लॅप कर.
अंकल जल्दी आओ फिर से. हा गेले गेले गेले.
लेफ्ट फायर.
कुठे कुठून आले? का बरं रडून राहिली रे?
सांग ना बे, मम्मीची रिएक्शन काहीतरी चुकीची आहे का नाही सांगा. मम्मी सरक का बाजूला.
तुमची सासूबाई नाही येणार का तू?
हा
नाही येणार आहे का तुमची सासूबाई? मोठा दादा आहे हा माझा.
हा.
हा. मोठा बरं का, तीन वर्षांनी.
कधीपासून उठले स्वयंपाकाला तुम्ही, खरं सांगा दोघांनी.
आम्ही सहा वाजता उठलेलो.
आम्ही सहा वाजता.
नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure YouTube चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बघू शकता मित्रांनो, आज भूमी किती खुश दिसतीये, का माहितीये का?
मी रोजच खुश असते.
नाही नाही, आज लयच खुश दिसतीये.
हा मग आहे. आज माझी मम्मी येणार आहे ना म्हणून आहे, असणारच ना.
हम्म, चालले आज फिरायला चालली ती.
फक्त मम्मीच नाही तिची, तिची
नाही, असं काही नाही.
आ?
भाऊ, तिचे मामा,
आ?
हा, माझा भाऊ येणार आहे, माझा मामा येणार आहे, मामाचा मुलगा, मामी.
मामी येणार आहे,
आ?
हा, मैत्रीण आणि माझी मैत्रीण पण येणार
आ, मम्मी मम्मी
मैत्रीण पण येणार आहे
आहे.
हा, तिची मैत्री पण येणार ती नेहा.
तिची.
हा बाळा बोल ना, कसा आहेस तू? आहे ना?
हा, तीच तीच.
हा? काय म्हणते मम्मी, काय काय बनवणार आहे आज तू? काय काय बनवणार?
आज मस्त आपलं चिकनची भाजी आहे, परत बोकड्याच्या कालवणाची भाजी आहे.
हा,
माझ्या तोंडावर कॅमेरा घेऊ नको कारण की मी दिसणार नाहीये. आणि परत ऋतूनी भूमिकानी पुरणपोळ्या बनवल्या आहे, भाकरी चालू आहे, आता चपात्या पण झालेल्या आहे, भात पण झालेला आहे, बाई इथं सगळं जेवण झालेलं आहे. आणि मी राहिलेले आहे भाजीला फोडणी द्यायची.
सगळं जेवण झालेलं आहे. अरे रे बिचारी वहिनी थकून गेली. भाकऱ्या थापते वहिनी मस्त पैकी, तिथे चपात्या.
फक्त माझी एकच इच्छा आहे का जशी भूमी खुश आहे तशी ऋतू पण पटकन खुश व्हावा, आहे का नाही?
बोल ना मी.
बरोबर ना भूमी?
बरोबर बरोबर
हा.
बरोबर आहे.
आहे ना वहिनी? मग कधीपासून उठले स्वयंपाकाला तुम्ही, खरं सांगा दोघांनी.
आम्ही सहा वाजता उठलेलो.
आम्ही सहा वाजता.
मित्रांनो, हे सहा वाजल्यापासून उठले. मी सगळं सामान बिमान आणून दिलं, त्यानंतर मी सगळं साफबीफ करून दिलं त्यांना, माहिती आहे का?
काहीच नाही साफ केलं.
काही नाही करून दिलेलं आहे.
हा सगळं
मी काय म्हणते, खोटं बोलून भेटतं काय?
आहे अगं, खोटं नाही बोलला तो, सामान आणून दिलं ना आपल्याला.
शोध मग.
साफ तर खोटे ना मम्मी.
हा
अहो काय सांगायचं, सगळं सामान मी आणून दिलं तरी माझ्यासमोर नंतर असं बोलतात किती.
नाही बाळा नाही, तू पण खूप सारी मेहनत केलेली आहे.
मग नाही, त्याच्यामुळे मला राग येतो लय. मग
मग तुमची सासूबाई नाही येणार का तू?
हा
नाही येणार आहे का तुमची सासूबाई?
मग हा, आणि माझी सासूबाई येणार आहे परत नंतर.
माझी येईन बाई येणार आहे, लाडकी येईन बाई.
भूमी बंधू पण अरे
आणि आता मी जेवण बनवते ना म्हणून माझा असा अवतार आहे, तुम्ही बघू शकता.
हा नाही.
आल्यावर आवरणार आहे.
आंघोळ पांघोळ सगळे एकदम फ्रेश झालेलं आहे, तसं काही नाहीये.
आणि मित्रांनो, आमच्याकडे पाऊस तर पडला आहे खरे, पण तो पाऊस पडून काय उपयोग नाही, मरणाचं गरम होतंय, इतकं गरम होतंय, इतकं गरम होतंय विचारूच नका.
हा ना.
का ग मम्मी?
खूप गरम होतं, खूप सारं गरम होतं.
अयो
भाकर केली बघा ऋतूनी, कशी सुंदर अशी भाकर झालेली आहे.
हा, एकदम भारी भाकर केली वहिनीने.
कारण की मी शिकवल्याचा मला पुरेपुरे फायदा झालेला आहे, त्यांच्याकडे कॅमेरे करू शकताय.
शिकवलेला फायदा आहे का नाही वहिनी?
मग
हा तर मित्रांनो, मला पण भाकर येते बरं का मस्त पैकी, मला सगळं येतं.
पूर्णपणे फायदा आहे. हा, मला येते आ
पुरणपोळी सांगा ऋतू,
हा
पुरणपोळीचं बघा, पुरणपोळी बघा, आमची पोळी पुरणपोळी.
दाखव ग छान अशी.
थांबा,
तर बघा माझ्या दोन्ही सुना म्हणजे अशा सुंदर पोळ्या करायला शिकलेल्या आहे.
हे बघा.
तर तुम्ही कोणी नवीन असेल तर मिस सुवर्णा रेसिपी चॅनल वरती जायचं आणि तशीच पुरणाची पोळी बनवून दाखवायची.
हा,
यांना विचारा टेस्ट किती सुंदर आहे.
हो,
नाहीतर पहिले यांना काहीच नव्हते. काय का काहीच पोळ्या बिळ्या नव्हत्याच येत.
येतच नव्हत्या पोळ्या. आणि ते पण कसं, ते पण पाट्यावरचं पुरण आहे हा आमचं.
पुरणपोळ्या येत नव्हत्या.
हा, नाहीतर ते म्हणशान तुम्ही चाळण घेतली वरून काय म्हणता तांब्या घेतला आणि बसला घाशीत, तसं नाही, पाट्यावरती एकदम बारीक करून वाटायचं.
हा काय
का हो वहिनी, बरोबर की नाही?
एकदम मस्त चिकन चोपड.
एकदम चिकन चोपड.
तर मजा खायला पुरणाची पोळी रव्यासारखी नाही खायची.
हम्म.
काय भूमिका?
भूमी भूमी बघ ना किती खुश आहे.
बरोबर.
मला वाटलं भूमी आज जाते काय परत माहेरी, म्हणलं परत दोन चार दिवस राहिला.
नाही आता ती जाणार नाही, तिची मम्मीच येणार आहे भेटायला. मम्मी आल्यानंतर आम्ही तुम्हाला नक्की दाखवू.
हा,
आम्ही आता जेवण बनवतोय.
हो चला मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता हे ओम दादा आलेले आहे, भूमिकाचे मोठे बंधू. तर बघा हा मोठे बंधू एकदम मस्त पैकी जोरात.
मोठे बंधू.
हा आतमध्ये चला, चला चला आतमध्ये चला. हा ते बघा हे सगळे. ओ कधी आले तुम्ही?
कधी आले म्हणजे आता आपण गावात गेलो होतो त्यानंतर आले. तो मला व्हिडिओ काढायची होती ते गाडीतून उतरताना, पण आम्ही नव्हतो, आम्ही बाजारला गेलो होतो.
हा हा ना, मी बोललो होतो भूमीला काढायला, पण भूमीने काही व्हिडिओ काढलेच नव्हते.
तर बघा या ठिकाणी कोण कोण आलेलं आहे.
मग मग मी आता मम्मी आली तर गुंग झाले.
आहे ना, मम्मी आली तर पोरगी गुंगच झाली भाऊ.
हा
ए भूमी तुझे परिवार दाखव ना आता आल्यानंतर.
काय झालं?
हा, ही बघा, ही माझी मम्मी आहे.
हा कुठे थांब दिसत नाही.
हा
हा, आणि ही माझी आंटी आहे.
आणि दादाला
हा दादाला
हा, हा माझा दादा आहे, मोठा दादा आहे हा माझा.
मोठे दादा.
हा, मोठा आहे बरं का, तीन वर्षांनी. आणि इकडे या.
कुठे कुठे येऊ?
अरे तिथं नाही का?
अरे वरती
अगं वरती.
हा, आमचे अंकल वरती आहे. हा, सॉरी सॉरी, हिला विसरले.
गजब की बेइज्जती की.
बेस्ट फ्रेंड.
ही माझी बेस्ट फ्रेंड, हिला बघितलंय पहिले.
आता विसरलंय, तू विसरली.
कसं काय विसरेल? नाही विसरलं असं नाही, बघितलंय
तू विसरली तिला भूमी. हा मला नाही.
अरे खाली बसलेले मी.
तिला मध्ये.
अगं ती पळ, अगं ती
नाही नाही, पण विसरली तिला.
ती हाय एवढूशी, कुठं
तुला.
तिने कसं सावरलं बघ ना, मी खाली मी खाली
शिरती तर दिसत पण
आ
बसलेले. तिने कसं सावरलं तिला, याला मैत्री म्हणतात ना.
हे याला घे ना,
हा
बरोबर आहे मग.
त्रास देते दादा ते.
नाही देत.
क्युरी.
हा काय म्हणते मम्मी अजून?
देतो इथे खाली.
आणि या ठिकाणी आमच्या घरामध्ये पहिल्यांदा एंट्री झालेली आहे माझ्या येईन बाईची आणि माझ्या भूमिकाच्या भावाची, म्हणजे माझा कोण भाचा, माझा भाचा लागणार आहे.
हा हा
आणि माझी मोठी सुनबाई वरती आहे. आम्ही सगळे आता जेवायला बसणार आहे, ते पण तुम्ही बघा.
या इथे बस. आणि अंकल पण वरती
हा
अंकल कुठे गेलेले आहे अंकल?
आहे, ते वरती आहेत ना.
अंकल वरती, अंकल फोन आला.
हा का आपला. आणि आदित्य कुठे गेला?
हम्म.
म्हणजे अंकलचा मुलगा.
आदित्य पण वरती. हा आधी आधी तुम्हाला माहिती आहे ना
हा,
आता दोन दोन आधी घरात झाली.
मागच्याच बघितलं होतं.
हा
दोन, हा दोन आधी घरी झाले.
दोन आधी, दोन्ही आधी वरती.
तो पूर्ण आदित्य नाहीये, तो फक्त आधी आहे, त्याचं नाव विवेक आहे.
हा हा
विवेक ना, विवेक.
कसला करून टाकला.
न्या जाताना पिऊला ठेवून जाय बरं का, इकडे घेऊन
आणि ही
नाही, घेऊन जाते
जाशील.
निया आहे बरं का.
पिऊला
आपली तुम्ही बघू शकताय चांगलं.
हिने आल्यापासून पिऊला सोडलं नाही.
हम्म. चला मग मी जेवण करून घेऊ. कधीच जेवण बनवून ठेवले माहितीये का?
हा, जेवण करून घेऊ.
आम्ही तुमची वाट बघून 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 थकून गेलो.
एक तासभर माझी वाट बघितली त्यांनी.
अरे तुमची वाट बघून थकून गेलो आम्ही.
मग मी तेच सांगितलं, माझी वाट एक तासभर बघितली त्यांनी.
असं आहे का?
केव्हाची वाट बघत होतो.
माझी खूप चुकी झाली, चुकी झाल्याबद्दल सॉरी बर का हो.
हम्म.
आम्ही हा
नाही मम्मी, बाहेर
पण भूमीने फोनच नाही
म्हणजे कसं,
मार्केटमध्ये गेले.
केला आले करून सांगायला.
मग मी म्हणून ना गुंग झाले.
भूमी चिटकून बसली मस्त.
हा.
मी फोन केलता,
तुझा फोनच लागत नव्हता.
हा, तिचा फोनच लागत नाही.
मी फोन केला. फोन आता पण विचार कुठे.
कुठे फोन? हा, कुठे
असं ना तिथंच असं.
फोन? कुठे काय कुठे काहीच माहित नाही आहे ना.
त्याला चार्जिंग पण नसेल.
चार्जिंग पण. चला मग मी जेवण करून घेऊ आता, मस्तपैकी थकून आले सगळे. चला आता आम्ही पण जेवण करून घेतो, तुम्ही पण या जेवायला. आहे का नाही दादा, बरोबर का नाही? हा. तर मित्रांनो, मगाशी आमचं पूर्णपणे असं जेवण झालेलं आहे.
हा.
ओम दादाचं पायाला ना मुंग्या आलाय.
हा, तर आता खडू घेऊन चाललोय मग.
खडू घेऊन चाललंय.
चला, गेल्या का मुंग्या विचार. हाय, थोड्या असतील.
कुठं आल्या मुंग्या?
मुंग्या गेल्या का? हाय मुंग्या.
तुम्हाला पण आल्या मुंग्या?
ओपे. मी पेड हो ना, या या राईटला, लेफ्टला ना, लेफ्ट पायाला.
हा बघा. नाही, पलीकडून आले का?
नाही, इकडनं झाल्या, गेल्या मुंग्या.
नाही, कॉक्रोच बिक्रोच काहीच राहत नाही.
नका कॉक्रोच आहे, नका मुंग्या आहे नका.
अरे बाप रे बाप, लय मजा आली.
तिला आल्या होत्या मुंग्या तिला.
मला नेहा,
हा, या ठिकाणी फोटोशूट चालू आहे.
मेरा मुंह नहीं आया.
मुंग्या आल्या तुझ्या पायाला मगाशी जेवतो नाही.
का काय झालं?
दादा म्हणे तुला मुंग्या आल्या जेवतो नाही.
नाही.
काय कोडे घेऊन आलो होतो.
खड मारायला.
मुंग्यांना.
मला कोणत्या मुंग्या नाही आलेल्या.
मला मुंग्या नाही आलेले हे.
कसं कसं परत येतं, परत येतं.
मला कोणत्या मुंग्या नाही आलं हे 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 हे.
घाबरे.
हा आधी बर का, अंकलचा मुलगा आधी.
हा.
हा, हे स्वतः अंकल.
डॉन.
छैया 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 चल छैया.
छैया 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 छैया.
हा, आणि ह्या आंटी है ना. हा, आणि हे तर तुम्हाला माहितच आहे.
आंटी, तुम्ही काय म्हणशाल? एखादं मराठीत बोला, नाही तर हिंदीत बोला.
हा, मराठीत मराठीत बोला नाही एकदा काय ते.
जेवण झाले का तुमचे?
हा, एकदा एकदा.
झाले.
नाही नाही, एकदा बोला त्यांना, आमचं झालेच हो.
य- यांना विचारा.
हा, त्यांना म्हणा.
पब्लिक को पूछो खाना हुआ क्या मराठी में.
खाणं हो का? हा, मराठी में बोला, जेवण झाले का तुमचे?
<laughs>
जेवण झालं काय?
हा, झाले झाले.
हा, बोलले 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 बोलले.
मित्रांनो, कमेंट करून सांगा आता आंटींनी म्हटलं.
हा अंकल,
बोला.
लय भारी दिसू राहिले पण तुम्हाला.
थांब थांब, फोटो काढू आपण.
फोटो काढायचा का?
हा. थांबा अंकल, अंकल उभे राहा, फोटो काढतो, व्हायरल करतो तुम्हाला आता.
फोटो काढतं काय करतं काय माहिती.
पैसे द्या फोटोचे.
हा,
हा किती? दस
पैसे
दस रुपये नाही.
दहा रुपये.
दस रुपये.
हा, बघितलं ना हे असे अंकल तरी अजून का अंकल अंकल
हो. मस्त है, मस्त कितना एकदम एक नंबर.
वातावरण कसं आहे अंकल इथं? एक नंबर.
मुंबई में सारा पा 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 यहाँ तो एकदम मस्त.
दादा आता गेले ना नक्की? खरंच मग गेले ना?
हा, गेल्या गेल्या.
नाही तर भाऊ एक करू आणलं मस्त
गेले गेले गेले
गेल्या गेल्या मुंग्या गेल्या.
पैकी मारू आपण.
मारून टाकू असतील तर.
गे- गेल्या.
दादा मस्त,
गेल्या, सगळ्या गेल्या आता.
बस.
दादा कल्याणला असतात बरं का.
आता असले तरी सांगणार नाही.
हा, खाली मगाशी मम्मी खाली बसले होत्या.
हाँ.
आई बरं का म्हणलं लयच मुंगे आले हो, लयच मुंगे आले.
पकड़, नीचे नहीं उतारना उसको.
कुठं घेऊन गेलो?
हम्म.
आता जातील, आता लगेच जातील.
हाँ, नहीं तो गंदा नीचे मत उतार बस.
आता सगळ्यांचं जेवण झालंय आमचं मस्तपैकी.
अरे वो गंदा, इसलिए उसको बोला नीचे नहीं.
अं, दादांनी चिकन खाल्लं कारण की मटण अजिबात आवडत नाही, कारण की मटण खाल्ल्यानंतर ते म्हणे मला त्रास होतो है ना.
हं.
हा?
हा का नाही?
चिकन खाल्ल्यावर मुंग्या येतात मुंग्या.
हा, चिकन खाल्ल्यावर
चिकन खाल्लं मुंग्या येतात तर मटण खाल्लं.
मटण खाल्ल्यावर झुरळायला लागते. हा, मग अंकल तुम्ही काय खाल्लं?
फुल एन्जॉय.
मटनच ना?
मटन मटन.
हा, मटन. आणि आधीने पण चिकन खाल्लं. आधीने पण चिकन खाल्लं का?
हाँ, काय काय झालं?
चिकन खाल्लं तू?
Chicken chicken chicken.
मुंबईत जास्त चिकनच खातात आहे ना पण.
त्याला मुंग्या नाही आल्या.
तुला मग नाही आलं होय? नाही ना, आम्हाला मला पण आलं, पण मी बोकडाचं खाल्लं तरी आहे ना.
तिला पण आलते मुंग्या.
हा, हा
मला नाही आलेलं मुंग्या, काय पण सांगतात.
आखीकडे प्रचार केला.
काय खिशातच असं गेलाय खाली पर्यंत.
क्या है?
चला मित्रांनो, भेटूया परत तुम्हाला आता.
Bye, thank you thank you.
हा,
अंकलचा बाय घ्या एकदा.
Hi, thank you.
अरे thank you. बरोबर मित्र
मित्रांनो, जीत गया मैं. मित्रांनो, फिर से एक बार जीत गया मैं.
जीत गए.
जीत गए.
पाँच साल में रहूंगा फिर से.
मोदी जी.
हाँ जी हाँ जी.
हाँ जी.
पेट्रोल का दाम कम हुआ.
हा,
हुआ.
हाँ.
वा. और अंकल और
चलो बाय बाय.
बाय. सगळ्यांची गडबड चालू आहे आणि माझी वेगळीच गडबड, मला
बसा
हाँ यही Thank you.
बरं वाटत नाही.
बसा इकडे.
बसा तुम्ही सगळेजण. बर, कुठे गेला ओम दादा?
अंकल बसा.
क्या हम लोग क्यों इधर ही बसो?
अहो बसा इकडे, इकडे.
ओम दादा कुठे गेला?
हा, इकडे बसा.
काय काय गडबड चालू तुम्ही बघा सगळ्यांचे. एक कोणता कार्यक्रम आहे.
आई माझ्या
अंकल ब्लाऊज पीस येतो.
यार पहले बोलने का,
ब्लाऊज पीस आहे. दे दादी.
क्या अंकल?
आता
पहले बोलने का, मुझे क्या पता.
आण श्रीखंड चपाती.
श्रीखंड चपाती.
और कोई है क्या? ए आ ओ माँ जल्दी
दादा कुठे?
दादा.
कुछ लेके आए.
आपके लिए कुछ नहीं, वो हमारा है.
हम लोग ऐसे बैठे, ऐसे नहीं बैठना है हम लोग को.
मम्मी एकदा हाय करा.
हाँ, मैं गंजी बना के लेके आऊँ
मम्मी.
अरे हाय कर
बाय.
हा हा ना, लगेच चालले.
चालले तुम्ही लगेच आणि काय हाय?
माहिती आहे का मित्रांनो, हे खूप चुकीचं आहे, कारण की मागच्या वेळेस मला म्हणले मी येणार आहे, मी येणार आहे, मी येणार आहे,
बाय.
बाय.
पण आता म्हणतात की नाही मी चालले, कारण की उद्या काम आहे. म्हणलं आता कसं काय जास्त वेळ बोला, पण तरी ते म्हणले आता मला जायचंच आहे. तेव्हा चालले ना.
वेळात वेळ काढून या तुम्ही निवांत सगळे.
हा ना, हा ना, वेळेत वेळच काढून येते नाही.
ए तू किधर जा रहा है इधर?
भूमी रडू नको.
हा
तुमच्या ओढण्या राहिल्या होत्या माहिती का?
धंदा करने के
आहे ना मम्मी, माहिती ना मला, विसरून गेली असतीस तू.
ओढण्या पण द्यायच्या.
हा नाही, त्यांना
गडबड किती चालू यांची काही समजा बघा.
हा राहू दे
ध्यानात राहील.
या भूमीला काय झालं?
तसंच तसंच द्या.
भूमीची रिएक्शन काहीतरी चुकीची आहे का नाही सांगा. मम्मी सरक का बाजूला, भूमिका बघू दे.
हा
बाजूला सरक भूमी, ते मागे आहे. भूमी काय झालंय तुले? रडून राहिली बे.
काय रडून राहिली बे? हा अहो हसत होती, आता रडायला लागली बघा भूमी.
पलाली पोरगी लाजली.
ओय भूमी कुठे?
चालले आता आमचे पाहुणे, ते काही मुक्कामी थांबले नाही, त्यांना ऑफिसला जायचे उद्या सकाळी, बरोबर ना?
हा
बराबर है.
हम्म.
का बरं रडून राहिली रे?
सांग ना बे,
बाय.
हेलो,
हम्म.
मला नाही माहिती काय झालं.
ऋतूला छान येतं, म्हणजे मी ऋतूला सांगत असते नेहमी पण, आणि भूमी पण आहे तिच्या पाठीमागं.
हम्म.
तू पिशवी दे ऋतू.
अंकल कसे शांत बसले बघ ना.
हे आहे ना, याच्यातच टाकते.
हा,
हा
बघा बघा,
आणि ते वडण्या पण
डिस्को डान्सर डिस्को.
नेहा नमस्कार.
काय? नमस्कार.
हा
दे, मी घालून घेते.
बघा दादा कसे एकदम शांत असे बसलेले एकदम.
दादा खूप शांत असतात, दादाचा स्वभाव शांत आहे.
क्या हुआ दादाजी?
विनू रडू नको भूमी, जाऊ दे,
ओम दादा रडू नको.
बिचारीला का रडवतात?
रडू नको, कुठे चालले नाही इथंच आहे.
हाँ, बैठ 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 इधर.
इथंच आहे.
मग तुम्ही सांगा भूमीचा चेहरा नाराज आहे का नाही? मम्मी तुम्ही सांगा, आहे का नाही?
सांगा
हा
आहे ना.
बर, बघितलं भूमी, मीच नाही ओळखत, मम्मी पण ओळखते तुला.
ए, भूमी हा.
असं काय नाही.
रडू नको, रडू नको, जाऊ दे. हा, मग रड, जाऊ दे, आज थांबतील ते, रड.
जोर जोरात रड.
हा नको जाऊ ना मम्मी.
रडू का नको रडू.
असं असं पाय पाय हलून रड, पाय हलून रड, खाली पडून <laughs> नको जाऊ रे. अंकल निवांत येणार आहे का परत तुम्ही?
मैं देख रहा हूँ क्या क्या हो रहा है.
हा.
परत निवांत कधी येणार तुम्ही?
थांबा ना, थांबता थोडं होत
अरे बहुत जल्दी, बहुत जल्दी,
हा.
बहुत जल्दी.
होते ना मी.
बहुत जल्दी. यहाँ का बहुत अच्छा लगता है.
मला मुंग्या येतात.
वातावरण अच्छा लगतंय.
बहुत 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 बहुत
विनू, संदीप, टीका लाव सगळ्यांना.
हा हा.
एक नंबर.
एक नंबर.
हाँ.
पोळ्याचा कार्यक्रम चालू आहे. बघा. ए भूमी, पाया पड, रड नंतर इकडे पहिले पाया पड.
नको नको नको.
क्या क्या क्या
पण थांबले पण होते आई तुम्ही आज.
येईल ना परत थांबायला.
ओम दादा बघा ना, ओम दादा.
संदीप सर, सगळ्यांना टीका लावायचा.
ब्रश किया था क्या?
हा.
ब्रश किया था?
क्या म्हणे अंकल?
क्या कर रहा हूँ? हाँ, वो लड़की लोग लगाते मैं क्या
थोडा थोडा लावतो ना बाबू.
इथून टाकेल संध्या.
बोल रहा हाँ हाँ,
हा?
हम्म, बरोबर लावतो.
हम्म.
Very good.
वा, मस्त लावला टिक्का.
अंकल इकडे बघा.
हाय,
हाय, भारी दिसतंय.
हो हो, छान दिसू राहिले.
कितना अच्छा दिख रहा है.
तिकडे बघ ना जरा.
बस. हाँ, अच्छा दिख रहा है.
हा, बहुत अच्छा है.
कितना अच्छा रहेगा, कितना अच्छा दिख रहा है, सच में
अंकल,
मिरर में देख रहे हो ना?
बोल रहा है.
मित्रांनो, खरं सांगू का अंकल?
हाँ मित्रांनो, यार रे, अरे लगा लगा बेटा वो क्या
फुल कॉमेडी.
आणि अचानक आलेले बर का ते.
हाँ हाँ, मेरे को नहीं.
अचानक आले का नाही तुम्ही?
सत्कार झाले.
आपका सभापति.
हॅपी दीपावली.
हाँ, फिर दीपावली. हाँ, ए हाँ, मेरा किधर है?
हा, आता झाला. अंकल टोप अंकल टोपीच नाही आणली मी राव.
अरे आएगा रे, बैठेगा, इतना बड़ा थोड़ी होता.
आणली आणली टोपी आणली.
हाँ, हाय, देखा मिला मेरे को.
मेरे को भी.
हाँ, अरे क्लिप कर.
हाँ.
क्लॅप करा.
हाँ, नमस्कार.
अंकल, जल्दी आओ फिर से.
जल्दी जल्दी, मतलब भाग रहे.
हाँ.
और दो तीन दिन लवकर बताव.
नमस्कार.
हा, दोन तीन दिन लवकर वाताव.
जल्दी कर.
जर आधी
लवकर राहू दे, लवकर.
हाँ
हा आमचा छोटा आधी.
लवकर लवकर एक आपण फॅमिली फोटो.
ते टावेल टोपी भाऊंच आहे.
थांबा अंकल, कुठे आहे तुमचे पाय?
हाँ,
कुठे आहे त्या ते पडले त्याला.
अरे पे हाँ तो क्या करूँ, उठूं मैं?
कि, खिचेगा नहीं तुमको खाली पैर पैर पर.
क्या करना है?
पैर खींचोगे नहीं, खाली पैर पड़ने का है. आओ, मैं आपके पड़ेगा आप.
दोन्ही पाय, दोन्ही पाय असे पाय द्या.
मतलब मैं अच्छा अच्छा ऐसा. अरे खड़ा हो तो हाँ, बोल.
हाँ.
अरे ऐसा है क्या? पहले बोलने का ना. हाँ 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 हाँ. क्या रे ऐसा? अरे नमस्कार बेटा, उठो, बहुत तरक्की करो.
तरक्की करो.
हाँ? अरे बेटी मत रो, अच्छे से रहो, बहुत बड़ी हो जाओ.
हाँ, बहुत बड़ी हो जाओ.
हो गया. ओ, अरे तुम भी है.
ए नको.
नाही पडू द्या.
अरे बेटा बहुत खुश रहो.
भावाच्या नाही पाय पडायचं बाळा.
चलो हो गया ना.
हा आई.
हाँ
ओ मला पडू का पाया?
नाही नाही नाही, जाऊ दे, असं नसतं, हे चुकीचं आहे.
जा भूमी.
पढ़ो दे पढ़ो दे.
तू पडली?
जावयानी पाय नसतं पडायचं.
अरे उठो उठो, बहुत बड़ा.
तू पडली का?
कमेंट करून सांगा पडायचं का नाही, आम्हाला नाही माहिती.
नसतं पडायचं.
हाँ
जावयांनी
हा का?
नाही, कुणा
पाया पडलं तर काय
आईने सांगितलं नसतं पडायचं.
कुणाकडे नाही पडती, कुणा कुणाकडे पडतात.
हा, असं असतंय.
असं असते.
असं असते.
आमच्या इकडे नाही पडती.
आता मग आपल्या युट्यूब फॅमिलीला सांगा, चला आम्ही चाललो, बाय बाय.
Bye bye.
आई परत कधी येणार आहे? थांब थांब, पहिलं परत कधी येणार आहे?
केप घालून दे.
लवकरच.
मुक्कामी येणार का लगेच घाई घाई जाणार?
हा, तेवढं सांग.
हा नाही, हा मुक्का बिणार काय काय जाणार.
मुझे ही बहुत देना भाई, बोलना मत भाइयों बहनों.
हा. बाय बाय.
अरे देखने दो, मुझे बहुत देगा.
हा.
अभी एक दिन नहीं बनूंगा क्या? मैं फिर से बनने वाला हूँ. हाँ
बघा,
मस्त एकदम मजाक मस्करी
हाँ
चला आता आम्ही मस्तपैकी फोटो करून घेतो, आता जाताना भेटू डायरेक्ट.
मस्त चालू आहे आपली.
चला
हा.
तर चला, फायनली चालले हे सगळे आता, आहे ना? जा रे अंकल, परत कधी येणार तुम्ही?
चलो बाय, बहुत जल्दी.
बहुत जल्दी ना? ते बघा,
हे बघा भूमिका, मम्मी चालली तर रडू राहिली, तुम्ही बघू शकताय.
हा बघा, भूमी रडू राहिली. हा
चल
बाय भूमी. मी नाही चालले, मी बाय करते.
खुश रहे, हम लोग आएंगे.
विनू चालला की? विनू तू पण जाय. अ नेहा
हो, ब- ते बोलणं येतं ना तोंडामध्ये.
चालले तू? बाय बाय, ये हा परत नक्की ये.
मी बाय. ए मिया. Bye bye.
ए आधी बाय ब्रो, चल मिलेंगे बाद में.
बाय आई.
हाँ
हाँ बाय.
aunty bye bye, bye bye aunty.
कभी रात को बारह दो बजे चलते थे.
नहीं, दब गई ना.
हाँ तुमको देखा ही नहीं मुझे लगा
उन्हाळ्याच्या सुट्टीला ये.
आएगा हम लोग.
दादा बाय बाय.
आंटी, आगे सिटी नहीं है.
दादा बाय बाय.
Bye bye.
ये लगा.
चला, आ तुम्हाला येऊ का सोडायला तिथवर?
अब हाँ, आ रहा है, चल चलो चलो.
हा आओ. चला. हा, चला मित्रांनो, चालले आता. Bye bye.
एकदा परत आपण एकदा हात मिळवून.
हा हा
अच्छे से जल्दी आ.
बाय बाय.
अंकल, बाय करो. ते बघा, ते बघा वहीन bye.
Bye, thank you so much.
Bye bye uncle.
Thank you so much.
Bye, thank you so much everyone.
A खतरनाक खतरनाक आहे ना.
Okay, bye bye, tata,
खतरनाक खतरनाक.
दादा, बाय बाय.
bye bye. ये मेरा पोती है, हाँ, देख लो,
<laughs>
दादाजी.
मैं इसका दादाजी हूँ.
हा.
या मग हळूहळू जा.
थोड़ा ही दाढ़ी पका था, पूरा ही बुड्ढा बना दिया.
चालेल.
पुढं पटत.
हा.
चलो अंकल, बाय बाय करो एक बार.
मेरा नया लुक कैसा दिख रहा है आप लोग को?
एक नंबर. बाय करो, बाय एक बार बाय.
हाँ, बाय बाय.